आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाकरिता भाजपा पार्टी सज्ज आहे. जेथे शक्य तिथे मित्र पक्षासोबत युती करू, अन्यथा समोरासमोर लढू, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात Amravati शहरात आयोजित पश्चिम विदर्भ भाजप बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित असताना त्यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेत सोमवारी Amravati येथील राममेघे कॉलेज येथे भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. Amravati, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा येथील भाजप पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कामगार मंत्री आकाश पुंडकर यांच्यासह भाजप खासदार आणि आमदारही बैठकीला उपस्थित होते. आरएसएसच्या कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी करणारे प्रियंका खरगे यांचे पत्र मूर्खपणाचे आहे. त्या प्रसिद्धीसाठी हे विधान आहे. इंदिरा गांधींनीही असेच प्रयत्न केले, परंतु शेवटी त्यांना सत्तेवरून पायउतार व्हावे लागले, अशी प्रतिक्रिया सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केली.
आमचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागशः दौरे लावलेले आहेत. महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकीच्या निमित्ताने आढावा घेण्याकरता या निवड या बैठका लावण्यात आलेल्या आहेत. आमचे यापूर्वी मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असे सगळे विभाग आम्ही पूर्ण आणि पश्चिम महाराष्ट्र असे चार विभाग पूर्ण केले आहेत. आता Amravati विभागाचा आमचा आढावा संपतोय आणि संध्याकाळी नागपूर विभाग करून मग केवळ मुंबई महानगरपालिका आमची बाकी राहील, जी पुढच्या आठवड्यात आम्ही करू. एकूणच कार्यकर्त्यांची मानसिकता आणि तयारी चांगली आहे. निवडणुकीकरता पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जी काही यंत्रणा म्हणून पार्टी सज्ज आहे आणि त्यांना एक दिशानिर्देश देऊन कशा प्रकारे या निवडणुका करायच्या असा आमचा प्रयत्न आहे. युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत, पण साधारणपणे जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचेच निर्देश दिलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी युती झाली नाही तरी मित्रपक्षावर टीका करू नये अशा प्रकारचे निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की महायुती म्हणून या निवडणुकीमध्ये चांगलं यश आमच्या तिन्ही पक्षांना मिळेल.
कार्यकर्त्यांची इच्छा आहे की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की स्वबळावर निवडणूक लढवावी म्हणून.
अशी कार्यकर्त्यांची इच्छा नेहमीच असते, परंतु त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय करायचा असतो. केवळ सगळ्यांना निवड निवडणूक लढता यावी एवढ्यापुरतं आपल्याला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही. त्यामुळे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे, जिथे नाही आहे तिथे समोरासमोर लढू.
तमिळनाडूमध्ये प्रियांक खरगेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेले की आर एस एस वर बंदी घाला म्हणून.
कर्नाटकचे हे जे प्रियांक खरगे आहेत हे प्रसिद्धी करता असल्या गोष्टी करत असतात, त्यांना काही स्टँडिंग नाही, वडिलांच्या भरोश्यावर राजकारण करणारे ते आहेत. त्यांना एवढंच मी सांगू इच्छितो, यापूर्वी अनेक वेळा संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न झाला, नव्हे तर बंदी घातली. ज्या इंदिराजींनी संघावर बंदी घातली त्यांना सत्तेहून पायउतार व्हावं लागलं. त्यामुळे संघ एक सांस्कृतिक शक्ती आहे, एक देशभक्त अशा प्रकारचं संघटन आहे, राष्ट्रीय विचाराने प्रेरित मूल्याधिष्ठित अशा प्रकारच्या मानव निर्मितीचं कार्य संघ करतं. मला असं वाटतं की हे प्रसिद्धीकरता जे काही अशा प्रकारचे पत्र वगैरे देतात याच्याकडे आम्ही ढुंकूनही पाहत नाही.
Amravati विभागात साहेब मागच्या निवडणुकीमध्ये चौदा हजार पेक्षा जास्त बोगस मतदान झालेलं आहे.
सर, सकाळी संजय राऊत
लिपिक, चपरासी, इव्हन स्कूल बस चालक सुद्धा यांना सुद्धा मतदार यादीत समाविष्ट करण्यात आले.
कशात कशात कुठल्या
माग- मागच्या यामध्ये शेखर भोये यांनी हायकोर्टात याचिका टाकली.
नाही, एक अशा प्रकारची तक्रार ही आमच्याकडे आलेली आहे आणि आमच्या लोकांनीही ती तक्रार त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे दिली आहे. यावेळेस आम्ही पूर्णपणे लक्ष ठेवून आहोत की अशा प्रकारे कुठल्याही परिस्थितीत असे खोटे मतं नोंदवून कोणाला त्या ठिकाणी निवडणूक लढता येऊ नये.
सर सकाळी संजय राऊत म्हणाले होते की अ, काँग्रेसला सोबत घेण्याची राज
एकनाथ शिंदे
कोण आहे ते?
ठाकरेंची राज ठाकरेंची इच्छा आहे.
ते कोण आहेत?
खासदार.
सर एकनाथ सर.